समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने डॉक्टर झाकीर हुसेन शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप. समीर भाई फ्रेंड सर्कल व ज्येष्ठ नागरिक संघाचा उपक्रम. नगर प्रतिनिधी. समीर भाई फ्रेंड सर्कल व ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने मुकुंदनगर भागातील डॉक्टर झाकीर हुसेन शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शैक्षणिक साहित्य, वह्या व खाऊचे वाटप करण्यात आले. तर या सर्वसामान्य वर्गातील मुलांना घडविण्याचे कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. समीरभाई फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष समीर शेख, मुकुंदनगर भागातील ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्वश्रेष्ठ ज्येष्ठ नागरिक व समीरभाई सर्कलचे मित्रपरिवार आसिफ सय्यद, समीर शेख, साहिल तांबोली, अफरोज शेख, शोएब शेख, मतीन सय्यद, अब्रार शेख, शाहरुख शेख, शाहरुख पठाण, जिशान शेख, तौफिक शेख, साहिल शिकलकर, अर्शद शेख, जमीर खान, साहिल शेख, वाजिद शेख, ताजुद्दीन शेख मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सर्वसामान्य वर्गातील मुलामुलींच्या शिक्षणातील अडथळे दूर करण्याचे कार्य समीरभाई फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून होत आहे. आजचे विद्यार्थी उद्याचे सक्षम भारताचे भवितव्य असून त्यांच्या माध्यमातून समाज घडणार आहे. सामाजिक भावनांनी त्यांना शिक्षणासाठी आधार दिला जात असल्याचे त्यांनी म्हटले. समीरभाई यांनी फक्त मुकुंदनगर पुरते मर्यादित न राहता आपल्या नगर शहरातील गरजू घटकातील विद्यार्थ्यांना आधार देण्याचे कार्य समीरभाई यांनी करावा. ज्येष्ठ नागरिक संघाचे हाजी रऊफ बिल्डर, हाजी मोहम्मद रिटायर PSI, आजी गोटू जागीरदार म्हणाले की येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये समीरभाई यांना निवडून देण्यासाठी आम्ही 100% प्रयत्नशील आहोत. युवा पिढीतील समीरभाईंना कोणतीही राजकीय व शासकीय मदत न घेता मुकुंदनगर भागातील रस्ते व शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच ज्येष्ठ नागरिक संघाला लागणारे प्रत्येक वस्तू व गोरगरिबांना लागणारे सर्व मदत समीरभाई स्वखर्चातून करत असताना अशा युवा पिढींना एकदा आपण संधी द्यावी.
झाकीर हुसेन शाळेमध्ये बालकांना शालेय साहित्य वाटप यासाठी कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित आहोत. मी सर्वांना सांगू इच्छितो की आपण या मंचावरती ज्येष्ठ नागरिक संघ पण आहे, समोर बालक पण आहे, तर लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिक पर्यंत कोणाला काही जरी आज लागत असेल किंवा काही समस्या असेल तर ते सगळी महिला फोन लावतो. आणि आपण हे म्हणजे दोन्ही सांगायची गरज नाही. प्रभागाचे काही काम असतील, रस्ते असतील, लाईटचे काम असतील, त्यांच्याशी काल माझं बोलणं झालं. फार गोलपुरापासून तर उंबरनगरपर्यंत सर्व रस्त्यांचे काम त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने केले. आणि पुढे देखील आता मुकुंदनगरमध्ये मला वाटत नाही की कुठून असं कुठला एरिया उरला असेल की त्यांना फोन येत नाही.
या माणसाला जर आपण पुढे पालिकेत जर पाठवलं तर आज जेवढं काम होतात त्याचे दुपटीने म्हणजे आणखी वेगळे आपले काम होतील आणि आपण या माणसाला त्यासाठी पालिकेत पाठवणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो की समीर भाई आणि आमचं काय चर्चा झाली, त्यांनी सांगितलं की साहेब आपण 2-3 शाळांमध्ये आपण शालेय साहित्य वाटतोय, पण आणखी काही प्रभागाची शाळा आहे जिथे शालेय साहित्य, गणवेश, दप्तर, बॅग वगैरे असेल हे आपल्याला वाटायचे, हे नियोजन कसं करायचं? मी त्यांना सांगितलं की आपण वेगवेगळ्या तारीख ठरवू, पण त्यांनी सांगितलं की नाही साहेब, आपल्याला फक्त कार्यक्रम दाखवण्यासाठी नाही करायचे, शालेय साहित्य तिथं वेळेवर पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून मी साहित्य घेऊन ठेवलेले आहे. मुलांचे हस्ते किंवा आपले जे कार्यकर्ते सदस्य असतील फ्रेंड सर्कल त्यांच्या हस्ते आपण ते पाठवू. म्हणजे त्यांची जी भावना आहे काम करण्याची ती दाखवण्याकरिता नाहीये. आपण जर बघितलं तर बरेचसे दाखवण्याकरिता करतात. गाडे शाळेत जर कार्यक्रम आपण बघितला, भिंगारचे PSI पण आले, त्यांनी पण कौतुक केलं की समाजातील जे युवक स्वखर्चाने आज खर्च करतोय तर ही खूप मोठी गोष्ट आहे. समीर भाई, मी तुम्हाला सांगू इच्छितो की येत्या काळात आम्ही पण प्रभागात फिरतो, आज फक्त तुमचं नाव सगळ्यांनी जोडत, सगळं म्हणतात की समीर भाई पुढे आपण नक्कीच पालिकेत जाल, ही आमची अल्लाचरणी प्रार्थना आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. पावसा अभावी.
यांनी जो उपक्रम राबवलेला आहे, शालेय विद्यार्थ्यांची गणवेश वाटप, वह्यांचं वाटप, पुस्तकांचं वाटप, त्याचं मनपूर्वक मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी शिक्षण घेत असताना आपली जीवनाची घडी तुम्ही कशी बसवाल हे या ठिकाणी तुम्हाला शिकवलं जातं. हे मूलभूत पाया आहे शिक्षणाचा पाया, आणि आपण आपला या ठिकाणी विकास करून घेणं गरजेचं आहे. जितकं तुम्ही शाळेत मनपूर्वक लक्ष द्याल तेवढं तुमचं अध्ययन चांगलं होईल आणि पुढील उच्च शिक्षणासाठी तुम्ही जाल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द.
ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी समीर भाई, तसेच समीर भाई फ्रेंड सर्कलचे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व पालकवर्ग, टीचर्स, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा भाग जो आहे आजचा जो कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय, पालक महत्वाचे आहेतच, समीर भाई महत्वाचे आहेतच, पण त्याही पेक्षा जे तुम्ही महत्वाचे आहेत. सगळ्यांना आवाज येतोय माझा? जोरात येतोय आवाज? व्यवस्थितपणे ऐकायचंय. तुम्ही महत्वाचे आहात. तुम्ही म्हणजे कोण? विद्यार्थी. कारण तुम्ही उद्याचं भविष्य आहात. जसं ज्येष्ठ नागरिक संघ विद्यार्थ्यांसाठी काम करतो, समीर भाई आपण पाहतो की विद्यार्थ्यांसाठी आज या ठिकाणी आपण पाहिलं गाडे शाळेमध्ये पण कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये देखील वह्या पुस्तकांचं वाटप करण्यात आलं होतं आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रभागात कोणीही आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वह्या पुस्तकं वाटले नाही. त्यासाठी खरंच सुरुवातीला मी समीर भाई यांचं कौतुक करतो.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण जसं पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर निश्चितच या ठिकाणी ज्या पद्धतीने तुम्ही शिक्षण घेताय आणि शिक्षणाचं अत्यंत अनंत महत्व आहे, खूप महत्व शिक्षणाला आहे. तर तुम्ही ज्यावेळी शाळेत येता, शाळेच्या प्रांगणात येता, सर्व टीचर्स तुम्हाला जे काही शिकवतात हे निश्चितच, असं नाही म्हणजे तेहीपेक्षा महत्वाची एक गोष्ट या ठिकाणी मला सांगायची, असं नाही की तुम्ही कॉन्व्हेंटच्या स्कूलमध्ये असाल किंवा एखाद्या इंग्रजी मीडियम मध्ये असाल तरच तुम्ही काहीतरी होऊ शकता. मी स्वतः मराठी मीडियम शाळेतून शिकलो आणि या ठिकाणी मी पाहतो की अनेक उदाहरणं आहेत, जसं ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अनेक पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी मराठी माध्यमातून शिकलेले आहेत आणि ते कुठं कोणी PSI झालं, कोणी IAS झालं. आता जसं PSI सरांनी आताच सांगितलं की सरांची जी पुतणी आहे ती PSI झाली. तर ह्या ज्या गोष्टी, तर तुम्ही कोणत्या बॅकग्राऊंड, अत्यंत गरीब परिस्थितीतून झाली, तर तुमचं जे बॅकग्राऊंड आहे किंवा तुम्ही कोणत्या शाळेत शिकता हे महत्वाचं नाहीये, तुम्ही कशा पद्धतीने शिक्षण घेता ते महत्वाचं आहे आणि तुम्हाला सहकार्य करणारे लोक कसे आहेत तेही महत्वाचं आहे. जसं समीर भाई या ठिकाणी तुम्हाला आज पुढे आले, त्यांनी तुम्हाला मदत केली. आणि मराठीत एक म्हण आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे हात घेणे म्हणजे काय, त्यांचे हात तोडून नाही घ्यायचे आपल्याला, पण देण्याची जी वृत्ती आहे, देण्याची जी दानत आहे ती तुमच्यामध्ये आली पाहिजे. आज समीर भाई या ठिकाणी बसले, ते तुम्हाला मदत करतात, उद्या तुमच्यापैकी कोणतरी एक जण इथं येऊन बसला पाहिजे आणि त्यांनी इतरांची मदत केली पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळं सिस्टम आपलं जे आहे ते चालू राहिलं पाहिजे.
मैं मोहम्मद रफ़ीक खान जोधपुर राजस्थान से हूँ और आज आपके इस प्रोग्राम में मुझे आपके डायरेक्टर मैडम और सारे स्टाफ ने बुलाया और यहाँ पर ये मान सम्मान दिया और यहाँ पर आए हुए सभी हमारे इस प्रांगण में पधारे हुए सभी महंगे मेहमान जिन्होंने आज बच्चों का ये कार्यक्रम रखा है, मुझे बहुत खुशी हुई जानकर कि यहाँ के आसपास के इस मोहल्ले के क्षेत्र के गली के लोग जो हमारे इन प्यारे नन्हे मुन्ने बच्चों के लिए ये बैग बस्तों का और बुक्स वगैरह का इंतजाम किया है। मैं स्कूल परिवार की तरफ से आप सभी का दिल की गहराइयों से बहुत बहुत शुक्रगुजार हूँ और आपका अभिनंदन करता हूँ, स्वागत करता हूँ, क्योंकि एक अकेला पहाड़ को नहीं खोद सकता, वैसे ही आप हम सब मिलकर इस भारत और इस महाराष्ट्र में यहाँ की सरकार का जो लक्ष्य है कि सभी पढ़े और सभी आगे बढ़े, वो काम तभी संभव है कि जब यहाँ के सभी बासिंदे, इस क्षेत्र के सभी मौजीज लोग, सम्मानित लोग, ये सभी आगे बढ़कर इन नन्हे मुन्ने बच्चों के लिए ये काम कर रहे हैं। ये बहुत ही खुशी का मुकाम है, ये खुशी का मौका है।
मैं उम्मीद करता हूं कि विद्यालय प्रशासन और ये मोहल्ले के लोग इन बच्चों को शिक्षित करके आगे बढ़ाने में अपना पूरा सहयोग करेंगे और आगे भविष्य में भी विद्यालय परिवार को जब जब भी इन मौजिद हज़रात और सम्मानित नागरिकों की जरूरत होगी, विद्यालय परिवार इन सबको आमंत्रित करेगा और इन बच्चों की खुशी और बच्चों की पढ़ाई के लिए हमेशा आपका सहयोग लेता रहेगा। आपने मुझे यहाँ बुलाकर एक अतिथि के तौर पर मान सम्मान दिया, बहुत बहुत धन्यवाद।